काळ्या हळदीला घेताना मला लक्ष्मी मातेची मनापासून पूजा करायची आहे, लक्ष्मी माता माझ्या घरी येऊन संपन्न प्रसन्न व्हावी या दृष्टिकोनातून जर आपण तिच्याकडे बघितलं तर आपल्याला निश्चितच जास्त फायदा होतो. बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो की अरे माझ्या आयुष्यात अजून बदल घडत नाहीये, अजून बदल घडत नाहीये. पण आता आपण बघूया ही कृती आपण सातत्याने करत राहिल्याने काय फरक पडतोय ते आपण हे जाणून घेऊया. मी अजून याच्यामध्ये पाणी ऍड करत राहते आणि पॉझिटिव्ह पाणी ऍड करत राहते. जर तुम्ही आता बदल झालेला बघू शकत असाल, या सर्व गोष्टींना गरज आहे ती फक्त थोडीशी श्रद्धा आणि थोडीशी सबुरी याची. आता आपल्याला बदल खूप मोठ्या प्रमाणात दिसायला लागले आणि थोड्याच वेळात तुम्हाला ही गोष्ट जाणवली असेल की आपलं आयुष्य हे परत पहिल्यासारखं निर्मळ झालेलं आहे, आपलं आयुष्य हे परत पहिल्यासारखं पॉझिटिव्ह झालेलं आहे. काळ्या हळदीची कुठेही मिळणारी रोपं आणि तुम्ही घेतलेली पूजेची काळ्या हळदीची रोपं ह्याच्यामध्ये नक्की फरक काय? तर ह्याच्यामध्ये इतकाच फरक आहे की एखादा दगड आणि त्या दगडाची देवबाप्पाची मूर्ती ह्याच्यामध्ये जेवढा फरक आहे ना तेवढाच काळ्या हळदीची कुठेही इतरत्र मिळणारी रोपं आणि पूजेची रोपं ह्याच्यामध्ये इतकाच जास्त फरक आहे. म्हणजे थोडक्यामध्ये त्या रोपांवर आणि त्या कंदांवर, ती रोपं ज्या कंदांमधून आलेली आहे त्या कंदांवरती जवळपास वर्षभर मेहनत केलेली असते, वर्षभर संस्कारण केलेलं असतं. ज्या पद्धतीने एका दगडापासून एखादी जर देवबाप्पाची मूर्ती बनवायची असेल तर त्याच्यावर विविध पद्धतीचं संस्कारण केलं जातं आणि त्यानंतर जेव्हा मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होते त्यानंतर सुद्धा अनेक एनर्जीज त्याला दिलं जातं, त्याला थोडक्यामध्ये आपण एनर्जाईज करतो. सो हाच फरक आहे कुठेही मिळणारी किंवा इतरत्र आढळणारी काळ्या हळदीची रोपं आणि तुम्ही घेतलेली काळ्या हळदीची पूजेची रोपं यांच्यामध्ये. ज्या पद्धतीने पूर्वीची लोकं हळद, मीठ, पाणी या पद्धतीचे पदार्थ डायरेक्टली हातात घ्यायचे नाही किंवा दुसऱ्याकडचे घ्यायचे नाही, कारण ही सर्व पदार्थ हे एनर्जीशी डील करतात. त्याच पद्धतीने काळी हळद ही सुद्धा एनर्जीशी डील करते. त्यामुळे ही कशा पद्धतीने नक्की काम करते ते आता आपण समजून घेऊया. ही काळी हळद आपल्या आयुष्यात नक्की कसं काम करते हे मी तुम्हाला आता एका गोष्टीच्या माध्यमातूनच समजावून सांगते. एकदा एक माणूस जंगलामधून जात असतो आणि चालता चालता तो अचानक हरवतो. तो जेव्हा आतमध्ये हरवतो तेव्हा तो खूप फिरतो, खूप फिरतो, खूप फिरतो आणि काही केल्या त्याला त्याच्या घराची वाट सापडत नाही. अशाच कंडिशनमध्ये खूप जास्त थकल्यानंतर तो एका झाडाखाली बसतो आणि त्याला तिथे बसल्या बसल्या झोप लागते. थोड्या वेळांनी थोडासा त्याचा दम निघाल्यानंतर त्याची झोप मोडते आणि झोप मोडल्यावरती त्याला अचानक कळतं की मला खूप भूक लागलेली आहे. त्याला खूप भूक लागलेली असते. तो म्हणतो अरे यार, इथे जर काहीतरी मला खायला मिळालं असतं तर किती मजा आली असती.
आणि अचानक काय होतं, तिथे ना असे वेगळे वेगळे छान छान सुंदर सुंदर पदार्थ दिसायला लागतात आणि ते पदार्थ यायला लागतात. तो एकदम खुश होतो आणि काहीही विचार न करता तो त्या पदार्थांवर ताव मारायला सुरुवात करतो. त्याचं मस्तपैकी पोट भरतं. पोट भरल्यावर त्याला अचानक कळतं की मला तहान लागली आहे. तो विचार करायला लागतो, मला तहान लागली आहे, मला पाणी किंवा काहीतरी हवं असं प्यायला आत्ता, तर मला छान वाटलं असतं. तर अचानक तिथे अशी उंची उंची द्रव्य यायला लागतात, सरबत, ज्युसेस यायला लागतात आणि मग तो पटकन दिशी त्यातला एक सरबत उचलतो, ते पितो. मस्तपैकी पोट भरल्यानंतर त्याला आता अचानक वाटतं की आता मस्तपैकी असं छान निवांत लोळायला मस्त काहीतरी असा मला बेड पाहिजे होता, म्हणजे इतकी भारी झोप आली असती ना, इतकं छान पोट भरलंय, इतका मी दमलेलो आहे. तर अचानक काय होतं, तिथे एकदम मस्तपैकी भारीतला लक्झरियस असा बेड प्रकट होतो आणि त्या बेडवरती उंची अशा चादरी टाकलेल्या असतात, त्याच्यावरती तो मस्तपैकी पहुडतो आणि झोपतो. खूप सुंदर त्याला झोप लागते. झोप काढून झाल्यानंतर ताजा तवाना होऊन फ्रेश होऊन तो उठतो आणि हे सगळं काही जंगलाच्या बीचोबीच चालू आहे. हा, तर तो उठतो. उठल्यावरती त्याला वाटतं मला ना खूप कंटाळा आला, अगदी आळस वगैरे देतो, मला कंटाळा आलाय, काहीतरी असं मला काहीतरी बघायला पाहिजे. तर अचानक छान छान नर्तिका येतात आणि त्या त्याची सेवा करायला लागतात आणि काही जणी तिथे डान्स करायला लागतात आणि हे सगळं असं छान चालू असतं. तो ह्या सगळ्या गोष्टीचा प्रचंड मस्तपैकी अनुभव घेत असतो आणि आनंदामध्ये असतो. हे सगळं होता होता अचानक त्याच्या डोक्यात ट्यूब पेटते की अरे मगापासून काय चालू आहे हे सगळं, मी जे मागतोय ते मला मिळतंय, मी जे मागतोय ते मला मिळतंय आणि इथे काहीतरी भूताटकी वगैरे तर नाही ना. अचानक तिथे वेगवेगळ्या पद्धतीची भूतं जमा व्हायला लागतात आणि ती भूतं, बापरे, त्या भूतांना बघितल्यावर तो एकदम घाबरतो. तो म्हणतो अरे बापरे, ही भूतं मला मारणार तर नाही ना, हे काय चालू आहे. आणि अचानक अशा कंडिशनमध्ये ती भूतं त्याला धरतात आणि त्याला ती मारून टाकतात. बघा, सगळं काही मिळत असताना अचानक कशाचं काय झालं, हे असं का बरं झालं? कारण तो ज्या झाडाखाली बसलेला होता ना, ते झाड कल्पवृक्षाचं होतं आणि त्या माणसाच्या मनामध्ये जे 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 विचार येत होते ते ते झाड अस्तित्वात आणत होतं. काळ्या हळदीचं पण असंच असतं. काळी हळद ही आपल्या मनातल्या प्रत्येक एनर्जीला खूप प्रचंड प्रमाणात वाढवत असते आणि कुठल्याही गोष्टीची एनर्जी जर खूप वाढली तर ती गोष्ट अस्तित्वात यायला लागते. त्यामुळेच काळी हळद कधीच निगेटिव्हचं पॉझिटिव्ह किंवा पॉझिटिव्हचं निगेटिव्ह असं करत नाही, पण तुम्ही तिला जी जी एनर्जी देणार ती ती वाढवण्याचं काम करत असते. त्यामुळेच काळी हळद संशोधन केंद्रामध्ये आम्ही तुम्हाला काळ्या हळदीच्या रोपांपुढे काय काय बोलावं, कशा पद्धतीने बोलावं, तिला पॉझिटिव्ह एनर्जी कशी द्यावी आणि ती आपल्या आयुष्यासाठी कशा पद्धतीने पॉझिटिव्हली वापरून घ्यावी याबद्दलचं ट्रेनिंग देत असतो. आणि अशाच पद्धतीने काम करणाऱ्या काळ्या हळदीला आपण महालक्ष्मी स्वरूप असं म्हणत असतो. आता महालक्ष्मी स्वरूप म्हणजे नक्की काय? बघा, लक्ष्मी स्वरूप म्हणजे कुठल्याही गोष्टीला फास्ट करू देणारा फास्ट करून देणारी एनर्जी होय. म्हणजे आता सपोज टू गाडी ही वाहन ही सुद्धा एक लक्ष्मी स्वरूपच आहे. म्हणजे काय, जर आपल्याला कुठेतरी जायचं असेल तर जर आपल्याकडे गाडी असेल तर आपण तिथे फास्ट जाऊ शकतो. आता ज्या पद्धतीने मला दिल्लीला जायचं असेल तर दिल्लीला जाताना जर माझ्याकडे गाडी नसेल तर मी असं पण चालत चालत जाऊ शकते, पण जर माझ्याकडे चांगली गाडी असेल तर मी त्या ठिकाणी नक्कीच लवकर पोहोचू शकते. आता त्याच वेळी ही गोष्ट मात्र आपल्याला लक्षात ठेवायची आहे की गाडी कधीच ठरवणार नाही की तुम्हाला दिल्लीला जायचंय की चेन्नईला जायचंय. गाडीला दिल्लीला न्यायचं की चेन्नईला जायचंय हे स्टेअरिंगवरती बसणारा माणूस ठरवत असतो. म्हणजेच माझ्याकडे मला आयुष्यामध्ये कुठे जायचंय हे आपण ठरवतो, पण त्या ठिकाणी फास्ट नेण्यासाठी म्हणून आपल्याला काळ्या हळदीची मदत होत असते. म्हणूनच आम्ही तुम्हाला नेहमी सांगतो की काळी हळदीच्या सानिध्यामध्ये असताना तुम्हाला जे गोष्टी हव्या असतील त्याच गोष्टींमध्ये वारंवार बोला आणि त्याच गोष्टींच्या संदर्भातली एनर्जी परत परत क्रिएट करा. तुम्ही जी एनर्जी क्रिएट करणार आहात तीच एनर्जी काळी हळद वाढवणार आहे आणि त्या गोष्टी अस्तित्वात येणार आहेत. काळी हळद संशोधन केंद्रामध्ये काम करताना आम्हाला ही गोष्ट वारंवार लक्षात आलेली आहे की लोकांना जेव्हा आम्ही सांगतो की तुम्हाला हवंय त्या गोष्टींवरती जास्त बोला, त्याच्यावरती जास्त विचार करा, तेव्हा आम्हाला जाणवलं की 90% लोक त्यांना जे हवंय यापेक्षा त्यांना जे नकोय त्याच्यावरती जास्त विचार करतात. म्हणजे थोडक्यामध्ये बरेचदा आम्ही विचारतो एखाद्या व्यक्तीला की तुला आयुष्यात नक्की हवंय काय, तर तो म्हणतो मला कटकट नकोय, मला कर्ज नकोय, मला हा व्यक्ती आयुष्यामध्ये नकोय, मला चॅलेंजेस नकोय, मला टेन्शन नकोय. पण त्याला परत विचारतो तुला हवंय काय, तर तो म्हणतो की नाही मला हे सगळं नकोय. पण नक्की हवंय काय हे बरेच वेळा लोकांना माहिती नसतं. त्यामुळे मी तुम्हाला नक्की सांगेन की जर तुम्हाला आयुष्यात कर्ज नसेल तर तुम्ही तिच्याकडे समृद्धी मागा, मला समृद्धी मिळू दे. तुम्हाला जर आयुष्यामध्ये शांततामय वातावरण हवं असेल, तुम्हाला जर भांडण नको असतील तर म्हणा की मला आयुष्यामध्ये शांततामय वातावरण मिळू दे. तुम्हाला जर आर्थिक समृद्धी सुभद्रा हवी असेल तर तुम्ही तिला सांगा माझा पगार वाढू दे म्हणायच्या ऐवजी मला आयुष्यामध्ये आर्थिक स्थैर्य येऊ दे, मला आयुष्यामध्ये ऐश्वर मिळू दे, अशा पद्धतीच्या गोष्टी तुम्ही मागू शकतात. थोडक्यात तुम्हाला जे नकोय त्याबद्दलचा विचार करण्याच्या ऐवजी तुम्हाला जे हवंय त्याचा आपल्याला वारंवार विचार करायचा आहे. बघा, तुम्ही काही जरी नाही ठरवलं तरी तुम्ही काही ना काही विचार कंटिन्युअसली करतात आणि बरेच वेळा एखादा विचार सतत करून तुम्हाला त्रास व्हायला लागतोय. जो विचार करून तुम्हाला त्रास होतोय, जेव्हा तुम्हाला सॅड वाटतंय, जेव्हा तुम्हाला दुःखी वाटतंय, ज्याच्यामुळे तुम्हाला टेन्शन येतंय, भीती वाटते, हा सगळा विचार तुम्हाला नको असलेला विचार तुम्ही करतात तेव्हा अशा पद्धतीच्या फिलिंग्ज आपल्याला येतात. आणि ज्या गोष्टीचा विचार करून पण आपल्याला फार मजा येते, स्माईल येतं, ज्या गोष्टींचा विचार करून आपल्याला फार भारी वाटतं, आनंदी वाटतं, ह्या गोष्टी जेव्हा होत असतात तेव्हा तुम्ही तुम्हाला हव्या असलेल्या गोष्टींचा विचार करत आहात. काळ्या हळदीच्या रिझल्टसाठी म्हणून आपण बरेच वेळा विचार करतो की माझ्या आयुष्यामध्ये खरंच रिझल्ट येतील का, खरंच मला फरक पडेल का ह्याच्याने, खरंच मला काहीतरी मिळेल का, असे विचार करून आपण जर काळी हळद घेत असू तर मी तुम्हाला स्पष्टपणे सांगेल, अशा विचारांनी काळी हळद घेऊ नका.
काळ्या हळदीला घेताना मला लक्ष्मी मातेची मनापासून पूजा करायची आहे, लक्ष्मी माता माझ्या घरी येऊन संपन्न प्रसन्न व्हावी या दृष्टिकोनातून जर आपण तिच्याकडे बघितलं तर आपल्याला निश्चितच जास्त फायदा होतो. कसं आहे की मला काय मिळतंय किंवा मला खरंच काहीतरी मिळतंय की नाही मिळतंय, मला रिझल्ट मिळतोय की नाही मिळतंय, मी घेऊन मला फायदा झाला की नाही झाला, अशा पद्धतीचे आपण जेव्हा विचार करतो ना तेव्हा आपण सतत हो नाही हो नाही हो नाही, positive negative positive negative positive negative अशा पद्धतीचा विचार करतो. आणि जेव्हा आपण अशा पद्धतीचा परत परत विचार करतो तेव्हा नक्की काय वाढावं, काय पुढे जावं असा प्रश्न पडतो. त्यामुळे अशा वेळी आपल्याला चांगले रिझल्ट मिळायच्या ऐवजी कधीतरी आपण एका दिशेने पुढे जात असतो, परत आपण निगेटिव्ह दिशेने पण पुढे जायला लागतो आणि मग आपल्याला योग्य ते रिझल्ट मिळत नाही. त्यामुळे मी तुम्हाला सांगेन, कुठल्याही रिझल्टची अपेक्षा मनात न धरता काळ्या हळदीची मनापासून पूजा करा, काळ्या हळदीला मनापासून समर्पण करा आणि महालक्ष्मी माता आपल्या घरामध्ये आनंदाने राहावी याच दृष्टीने तिची सेवा करा, तर डेफिनेटली तुमच्या आयुष्यात नक्कीच चांगलं होईल. काळ्या हळदीच्या रोपांचा मला नक्की केव्हापासून इफेक्ट जाणवायला लागेल, मला कधीपासून फायदा होईल, हा प्रश्न आम्हाला नेहमीच येतो. मी तर सांगेन काळ्या हळदीचा इफेक्ट अगदी पहिल्या दिवसापासून असतो, पण ह्याचा नक्की प्रोसेस काय होते किंवा इफेक्ट दिसत असताना किंवा नक्की ह्या सगळ्या गोष्टी घडताना एक्झॅक्टली काय बरं होत असतं ते आपण एका प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून समजून घेऊया. त्यासाठी मी इथे घेते आहे एक काचेचा ग्लास, त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकूया. आता हा ग्लास जो आहे हा पूर्णपणे भरलेला आहे पाण्याने. आपलं सगळ्यांचं आयुष्य असंच असतं, छान, नितळ, निरागस, समृद्ध असं असतं. आणि हे जे आयुष्य असतं हे जगत असताना म्हणजे आपली लहान मुलं पण बघा ही अशीच असतात, निरागस, अगदी मनामध्ये त्यांच्या कुठलंही किल्मिष नसतं, त्यामुळे ती सगळ्यांनाच आवडतात. आपण पण असेच हवे हवेसं होतो सगळ्यांसाठी, ठीक आहे. पण नंतर हे आयुष्य असं जगत असताना आपल्या आयुष्यात वेगवेगळ्या समस्या यायला लागल्या. मग त्या समस्या येताना काय झालं ते आपण बघूया. कधी कधी काय होतं, याच्यामध्ये आपल्याला विविध समस्या येतात. मग कधी कधी त्या असतात पैशाच्या समस्या, बघा काय होतंय. कधी कधी असतात कुणाबरोबर तरी कधीतरी भांडण होतं, कधीतरी आयुष्यामध्ये आपल्या जोडीदाराबरोबर आपलं पटत नाही, कधी कधी मुलांबद्दलची काळजी असते, कधी कधी कोर्ट कचेऱ्या मागे लागतात, कधी कधी ऑफिसमधल्या कामाला आपल्याला ते जमत नाही, ते टेन्शन असतं, कधी कधी आपण कर्जबाजारी होतो. A B C D E अशा हव्या तेवढ्या समस्या आपल्यामध्ये येत असतात. आणि जेव्हा जेव्हा त्या समस्या येत जातात आपलं आयुष्य अशा पद्धतीने गढूळ होत जातं. आता सगळ्या समस्यांनी जेव्हा आपण भरलेले असतो ना तेव्हा आपल्याला काहीच सापडत नाही, ह्याच्यामध्ये काही असेल तरी त्याचा तळ आपल्याला दिसत नाही आणि मग आपण अशा पद्धतीने ग्रासलेलो असतो.
आपल्या आयुष्यात ह्या ज्या निगेटिव्हिटी आलेल्या आहेत, आता ह्यांना काढायचं कसं? आयुष्य तर चालू आहे, अचानक ह्याच्यातून आपल्याला ती निगेटिव्हिटी काढता येईल का? अशी बघायला गेली तर अजिबात येणार नाही. पण मग आपण जेव्हा काळ्या हळदीचा उपाय करतो किंवा काळी हळद आपण आपल्या आयुष्यामध्ये आणतो तेव्हा एक प्रकारे आपण काय करतो, पॉझिटिव्ह ऊर्जेला आमंत्रण द्यायला सुरुवात करतो. आणि मग आता हे चालू असताना ऑलरेडी आपलं आयुष्य चालू आहे, ऑलरेडी आजूबाजूचं सराउंडिंग निगेटिव्ह आहे, त्याचवेळी फक्त काळी हळद आणली म्हणजे लगेच चमत्कार झाला का? चमत्कार व्हायला सुरुवात झाली आहे, पण त्याचे रिझल्ट दिसायला आपल्याला थोडा वेळ लागत असतो. अशा पद्धतीने निगेटिव्ह एनर्जीने आयुष्य भरलेलं असताना आता नक्की पुढे करायचं काय, ह्याच्यातून ही निगेटिव्ह एनर्जी काढायची कशी, हा आपल्याला प्रश्न पडतो. ज्यावेळी आम्ही तुम्हाला काळ्या हळदीची रोपं देतो त्याचबरोबर संकल्प सिद्धी नावाची एक कृती देखील आम्ही तुम्हाला करायला सांगतो आणि ही कृती तुम्ही रोज सातत्याने करावी असा आमचा अट्टाहास असतो. ही कृती जेव्हा तुम्ही सातत्याने करतात तर तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी यायला लागते आणि पॉझिटिव्ह एनर्जी आणि ही कृती जेव्हा तुम्ही सातत्याने करत असतात तेव्हा काय चमत्कार घडून येऊ शकतात हे आता आपण बघूया. आता हे आहे पॉझिटिव्ह पाणी. आता ज्या कृती आम्ही तुम्हाला सांगतो त्या कृतीच्या माध्यमातून तुम्ही रोज आयुष्यामध्ये पॉझिटिव्हिटी ऍड करत जायची आहे आणि ज्या पद्धतीने हळूहळू पॉझिटिव्हिटी तुमच्या आयुष्यात वाढत जाते, हळूहळू काय चमत्कार होऊ शकतात हे तुम्ही बघतायत. आता रोज आपल्याला जोपर्यंत आपली निगेटिव्हिटी पूर्ण निघून जात नाहीये तोपर्यंत आपल्याला कंटिन्युअसली संकल्प सिद्धी ही कृती करत राहायची आहे. बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो की अरे माझ्या आयुष्यात अजून बदल घडत नाहीये, अजून बदल घडत नाहीये. पण आता आपण बघूया ही कृती आपण सातत्याने करत राहिल्याने काय फरक पडतोय ते आपण हे जाणून घेऊया. मी अजून याच्यामध्ये पाणी ऍड करत राहते आणि पॉझिटिव्ह पाणी ऍड करत राहते. जर तुम्ही आता बदल झालेला बघू शकत असाल, या सर्व गोष्टींना गरज आहे ती फक्त थोडीशी श्रद्धा आणि थोडीशी सबुरी याची. आता आपल्याला बदल खूप मोठ्या प्रमाणात दिसायला लागले आणि थोड्याच वेळात तुम्हाला ही गोष्ट जाणवली असेल की आपलं आयुष्य हे परत पहिल्यासारखं निर्मळ झालेलं आहे, आपलं आयुष्य हे परत पहिल्यासारखं पॉझिटिव्ह झालेलं आहे. आम्ही दिलेला संकल्पसिद्धी हा कार्यक्रम तुम्ही अगदी रोज आवर्जून केलात तर तुमचं आयुष्य तुम्ही निश्चितच सुखी, शांत आणि समृद्ध बनवू शकता.